अकरा वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
जनसामान्यांसाठी सदैव तत्पर असताना समाज आणि समाज कार्यासाठी नेहमीच सहकाराच्या भूमिकेमधनं सामान्य व्यक्तीच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणारी व्यक्ती म्हणजे आदरणीय माननीय श्री आबाराजे मांढरे पाटील आणि सौ कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील. राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, सामाजिक क्षेत्र असो, आबांची भूमिका शिरूर तालुक्यात नेहमीच महत्त्वाची आणि अधोरेखित केली जाते. मिळालेली संधी आणि मिळेल ती जबाबदारी तेवढ्याच ताकदीनं पेलवणारे हे दोन व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री आबाराजे मांढरे पाटील आणि सौ कुसुमताई मांढरे पाटील. सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेले शिक्रापूर येथील मांढरे कुटुंब. यामध्ये प्रामुख्यानं श्री आबाराजे आणि सौ कुसुमताई असतील, यांनी स्वतःच एक राजकीय वलय निर्माण करून विकास कामांबरोबर जनसामान्यांसाठी ते सदैव तत्पर असतात. समाज आणि समाज कार्यासाठी नेहमीच सहकार्याच्या भूमिकेमधनं सामान्य व्यक्तीच्या पाठीशी भक्कमपणे ते उभे राहतात. सामाजिक कार्य करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो हे तत्व उरी बाळगून शिक्रापूर परिसरात राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात मोठं योगदान त्यांनी दिलं आहे. शिरूर तालुक्याचं वैभव, दानशूर व्यक्तिमत्व कैलासवासी रसिक भाऊ धारीवाल यांच्या कार्याचा आदर्श घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय वारसा घेत वाटचालीस सुरुवात करत या भागाचे नेतृत्व हे दोनही उभयंता करत आहेत. श्री आबाराजे मांढरे पाटील आणि सौ कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील हे साधी राहणीमान आणि जीवनशैली असलेले हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. नवनवीन संकल्पना या परिसरात राबवत असताना विकास कामांबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. सदैव कटिबद्ध राहून जनतेची सेवा करण्याची संधी कधीच ते सोडत नाही, तर सामाजिक कार्यात नेहमीच प्रभाव अग्रेसर असलेले हे नाव आहे. राजकारण आणि समाजकारण करत असताना कामाचा प्रभाव आणि तरुणांचा भरघोस असा पाठिंबा त्यांना मिळतो. वरिष्ठांनी दिलेली जबाबदारी खांद्यावरती घेत ती जबाबदारी पार पाडत असताना अनेक उपक्रमांच्या माध्यमामधनं जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम मांढरे परिवारानं केलं आहे. आबाराजे मांढरे पाटील आणि सौ कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील यांनी कोरोना काळामध्ये रुग्णांची केलेली सेवा ही नेहमीच स्मरणात राहिली आहे.
राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, कृषी, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, महिला सबलीकरण आणि विविध क्षेत्रामधील जाण असलेले व्यक्तिमत्व आणि सी चोवीस तास परिवारावरती नेहमीच प्रेम करणारे श्री आबाराजे मांढरे पाटील आणि सौ कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील. शुभेच्छुक श्री आबाराजे मांढरे पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, संचालक जिजामाता महिला सहकारी बँक मर्यादित पुणे आणि सौ कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील, विद्यमान जिल्हा परिषद सदस्या पुणे, सदस्य पुणे जिल्हा नियोजन मंडळ पुणे.